हॅलो फ्रेंड्स, पोटावरची चरबी कमी होण्यासाठी आणि वजन कमी होण्यासाठी एक सुपर फूड मी तुम्हाला सांगणार आहे, तर ते म्हणजे जवस. त्याला अलसी के बीज किंवा फ्लॅक्स सीड्स असं देखील म्हटलं जातं. तर जवसमध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स खूप जास्त प्रमाणात असतात, अँटीऑक्सिडंट मुबलक प्रमाणात असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फायटो इस्ट्रोजन हे कंपाऊंड असतं. इस्ट्रोजन जे की पेरीमेनॉपॉज, प्रीमेनॉपॉजमध्ये कमी होत असतं, त्यामुळे विशेषतः 40मध्ये जर जवस घेतलं तर ते खूप जास्त फायदेशीर आहे. ते पचनक्रिया सुधारणारं आहे आणि मेटाबॉलिझम जर इम्प्रूव्ह झालं तर आपोआपच आपली पोटावरची चरबी आणि वजन कमी होतं. फॅटी लिव्हरची तक्रार देखील आजकाल खूप वाढत आहे, तर त्यासाठी देखील जवस उत्तम आहे. बॅड कोलेस्ट्रॉल काढून टाकण्यासाठी आणि हृदयाला बल देण्यासाठी देखील उत्तम आहे आणि अँटीऑक्सिडंट मुबलक प्रमाणात असल्यामुळे तुमची त्वचा आणि केस यांचं आरोग्य सुंदर ठेवण्यासाठी जवस काम करतं. बऱ्याच ठिकाणी उपवासामध्ये देखील जवस चालत असतं, त्यामुळे नवरात्रीच्या उपवासादरम्यान देखील जवस तुम्ही घेऊ शकता. नेहमी भाजूनच घ्यायचं आहे, चांगलं रोस्ट करायचं आणि दिवसभरात 1 चमचा जवस तुम्ही चावून चावून खाऊ शकता किंवा सगळ्यात बेस्ट पर्याय म्हणजे त्याची बारीक पूड करायची आणि अर्धा चमचा दह्यामध्ये मिक्स करून खायची किंवा ताकात घालून तुम्ही घेऊ शकता, सलाडमध्ये टाकून घेऊ शकता. हा त्याचा उत्तम पर्याय आहे. सोप सोबत चावून चावून जरी खाल्लं तरी ते खूप फायदेशीर आहे. तर हे जवस दिवसभरातून 1 चमचा सलग जर तुम्ही तुमच्या आहारात ठेवलं तर नक्कीच तुमची चरबी कमी होईल, वजन कमी होईल आणि इतर देखील त्याचे अनेक फायदे तुम्हाला नक्कीच मिळतील. Thank you.